कोणी दिले चकल्या?
या अरुणच्या आहे, अरुणच्या.
अरुणच्या?
हा.
तुझ्याकडे कसे आले?
चोरल्या.
चोरल्या?
हो. लपून ठेवत होता तो.
काय अण्णा.
<laughs>
ए पंढरी, काय कशी गेली दिवाळी?
बुच्चंदा,
हा?
यो बघदा, बाने दिवाळीला घेऊन दिलं नवीन पेन.
हा? होय.
म्हणलं याच पेनाने समजा परीक्षा द्या आणि लवकर इंजिनियर हो.
वा वा वा. पण साई पुरणार आहे का?
<laughs> होय होय.
<laughs> अरे हे बघ काय ऋषी कपूर, नीतू सिंग.
हा?
काय कशी गेली दिवाळी?
मस्त.
काय शेक्सपियर, लग्न बिग्न उरकून आला काय? हा?
काही काय.
ए वाढीव.
कोण मी?
अरे तुझ्या इतकी घाई नाही बाबा आम्हाला. <laughs> संयम मित्रा, संयम.
हे बरोबर आहे शेक्सपियर. चकल्या दे त्यांना बावळट.
घे.
चकल्या?
तू काय घरनं आणल्या नसशील?
नाही, चोरल्या.
कुठून?
ए फुगे, काय रे तुझी काय गेली हवा अशी? ये ना.
अरे बुच्चंदा, मनच लागत नाही राव.
हा?
ढेबेवाडीला तर करमलंच नाही एकदम यायला.
चांगल्या अक्षरातली.
तेरी ये हालत किसने की मेरे भोले? हाँ? कौन है वो बिंदु? भोले बताना भोले.
बिंदू नाही, मधुरा.
हाँ? कोणती? कुकूची?
हा?
कुकू?
कुकू
काय म्हणलं?
कुकूची मधुरा.
कुमार सरांची मधुरा.
हा वा वा वा. फुग्या सिंपल आहे पण डिम्पल आहे. हा पेढे?
हे बघ, पेढे नाही, गिफ्ट आहे. आपला बाप्पा आहे ना, त्याच्या भावाचं कस्टमचं दुकान आहे पुण्यात.
हा?
मधुरासाठी गिफ्ट आणले, पण द्यायची डेअरिंगच होत नाही.
हा फुग्या फुग्या फुग्या, एक गोष्ट लक्षात ठेव, जिंदगी में हमेशा दिल वालों का साथ देना, दौलत वालों का नहीं.
हाँ, नहीं.
तहखानों के बड़े बड़े दरवाजे तलवारों से नहीं, तकदीरों से खुलते हैं. चल मेरे सलीम, आज तुझे तेरी अनारकली से कोई जुदा नहीं कर सकता. चल.
पण म्हणजे नक्की काय करायचं?
आज रात्री तुला सांगतो. हा चल.
प्रिय मधुरा, जवापासून तुला पाहिलं आहे माझ्या मनात सारखी टिरिंग टिरिंग घंटी वाजती. मला माहित आहे की 35 आणि 94 मध्ये लई अंतर आहे, पण तू जर हा बोललीस तर हे अंतर एका झटक्यात कमी होईल आणि लई रांगडं काम होईल. तर तुझ्या बी मनात टिरिंग टिरिंग घंटी वाजत असल तर उद्या सकाळी 11 वाजता वाजव आपल्या हॉस्टेलमधल्या बाबूची घंटी. तुझा फुगा.
शिवा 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 शिवा.
बुच्चन.
आ अरे मी आहे ना बाबा.
हम्म.
तर दोस्तो, आपल्या हॉस्टेलमध्ये कभी हा कभी ना या नावाचा चित्रपट सुरू झालेला आहे.
हम्म.
म्हणजे?
<laughs> हे बघ, अण्णाला सोनिया आवडते, सोनियाला शिवा आवडतो, जयला ईशानी आवडते, ईशानीला कोण आवडतं देव जाणे, शिवाला पण ईशानी आवडते.
ईशानी. शिवाला पण.
हे दोघं तर पुण्यावरनं ठरवूनच आलेले आहेत. <laughs> So the Vasant blossoms in the hearts.
हा.
My friends, here the love story start.
वा.
म्हणा, हृदयी वसंत फुलताना.
हृदयी वसंत फुलताना.
हा.
नमस्कार, मी फुलचंद आबाजी गावडे.
ओ फुग्गा.
अय्यो, म्हणजे तुम्ही ओळखता मला आधीपासून?
अरे म्हणजे काय, पूर्ण कॉलेजमध्ये ख्याती पसरली आहे तुझी.
अय्यो,
काय काम होतं?
चिंच
हा. <laughs> आ?
खा खा, चांगली आहे, मस्त आहे. मी ते आपल्या कुमार सरना हे भोपळा द्यायला आलो होतो, म्हणलं देऊन जाऊ तेवढं.
ओ, फक्त सरांसाठी, माझ्यासाठी काय नाही? हा.
नाही नाही, तसं काय नाही, म्हणजे सरांसाठी, म्हणजे पप्पा आहेत ना तुमचे, त्यांच्यासाठी, दोघांसाठी आणलाय.
मग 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 ओ बरं, मला सांग, लाईन मारतोयस माझ्यावर? आ?
अय्यो नाही, लाईन नाही म्हणजे
आ, आ? टप्पा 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 टाकतोयस का?
नाही नाही नाही, मी आईच्या आई रक्तात शपथ नाही नाही आज काय.
अरे अरे.
अगं मधुरा, ऐकतेस का? मला कॉलेजमध्ये जायच्या.
फुलचंद काय रे?
सर, ते भोपळा मंडईला मी गेलतो तर.
हा,
बाबा रे, तुझ्यासाठी यांनी भोपळा आणलाय.
भोपळा?
हा सर, ते भोपळा म्हणजे गुरुपौर्णिमा होती ना सर परवा.
हा,
हा म्हणलं गुरुदक्षिणा द्याव तुम्हाला म्हणून आणला भोपळा.
गुरुपौर्णिमा हे काय?
खरं सांगू, आतापर्यंत गुरुदक्षिणा म्हणून मला ग्रीटिंग कार्ड्स, कविता, गुलाबाची फुलं असं भरपूर काय मिळालं.
हा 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 हा.
पण आज खऱ्या अर्थाने गुरुदक्षिणा पावन केलीस रे बाबा.
अय्यो सर, नमस्कार करतो सर.
बाळा, जमतंय ना इंजिनिअरिंग?
हो झेपताय सर.
नाही काय आहे, मला भोपळा चालेल पण परीक्षेत भोपळा नाही चालणार ना.
नाही नाही, असं काही हे नाही. सासरे बुवा कुठं कळमळले मध्ये.
काय झालं?
काही नाही सर, अभ्यास करतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
काय एक एक नमुने येतात ना.
ओ बाबा, कसला क्यूट आहे ना तो. <laughs>
भोपळ्याची भाजी खाऊया संध्याकाळी. घ्या, चला येतो मी, चला.
ए, पुढच्या शनिवारी आणि रविवारी रेवदंड्याला पिकनिक ठरली आहे, तयारीला लागा.
हा, आपली झालेली.
अयो, नुसतीच पोरं आहेत का पोरी पण असणार आहेत?
काय रे?
तू जरा डोक्यावर पडलायस का रे?
ए बुचके.
हा, ऑफकोर्स मुली पण असणार ना.
हा,
हा.
मग
बिंडो के करे हा.
अयो
काय होतंय?
हा?
हा
काय?
नाही ते आपले कुमार सर आहेत ना, त्यांची कुमारी पण असणार आहे का म्हणून विचारलं.
हा?
सिंपल आहे पण डिम्पल आहे. हा? काय प्लॅनिंग काय फुगा? हा?
काय हा? ए अण्णा, तुझी झीनत अमान पण असणार आहो तिकडे.
हा
एकदम समंदर में नाके.
अय्यो
ए नाही
हा
ए अरे, पिकनिकला नाही मजा करणार तर कधी करणार आता? हा.
हा, बराबर आहे, बराबर आहे.
अरे शिवा दादा, अरे पिकनिकला तर मजा करू दे की.
बरोबर आहे.
हा
ऐक ना, तू आहे ना मस्तपैकी
बर चल कर.
ए शिवा,
केसांना
बोल ना
कधी चाललोय रे पिकनिकला?
बाई. 21 तारखेला.
मस्त तेल लाव, बावळट चेहरा घेऊन जा, लक्षात ठेव. हा,
21 ए अरे 21 तारखेला राखी पौर्णिमा आहे.
त्यांना काय माहित. हो मग. हा.
संपलं.
हे
चला.
लागलं की चला बावळे.
कामाला चला.